प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मधील शुभम पार्क, म्हसोबा नगर आणि Rameshwar Nagar परिसरातील रस्त्यांची पावसानं दयनीय परिस्थिती झाल्यानं या ठिकाणच्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागतोय. या ठिकाणचे माजी नगरसेवकांनी नागरिकांना दिलेले आश्वासन देखील पूर्ण करता आलं नसल्यानं परिसरातील नागरिकांनी एकत्र येत आमदार Seema Hire यांच्याकडे या रस्त्याची मागणी केली आहे. आमदार हिरे यांनी देखील या रस्त्याची मागणी तात्काळ पूर्ण करत परिसरातील रस्ता काँक्रिटीकरणासाठी एक कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. या काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन आमदार सीमा महेश हिरे यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी स्थानिक नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून त्याचबरोबर कुदळ मारून भूमिपूजनाची औपचारिकता पूर्ण करण्यात आली. कार्यक्रमामध्ये परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. उपस्थित मान्यवरांचा आयोजकांकडून पुष्पगुच्छ, शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
भूमिपूजन करत आहोत. हा रस्ता जर तुम्ही बघितला तर शुभम पार्क पासून ते थेट कामटवाड्यापर्यंत जाण्यासाठी म्हणजे प्रचंड वर्दळ या रस्त्याने असते, खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते. आणि आज जर त्या रस्त्याची अवस्था बघितली तर खूप खड्डे पडले, पावसामुळे डांबर तर टिकतच नाही, परंतु रोजच्या वाहतुकीला सुद्धा आपल्या सगळ्यांना अतिशय अवघड आहे. मुलांना शाळेत जाणं असेल किंवा टू व्हीलरवर जाणाऱ्यांना त्रास असेल, अशा या परिस्थितीत हे रस्ते करणं हे अत्यंत आवश्यक होतं आणि त्यामुळे जवळपास एक कोटी निधी देऊन आज या संपूर्ण परिसरातील रस्ते हे कॉन्क्रीटकरण होणार आहे. सध्या आमचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. सोमवारपासून म्हणजे तीस जूनपासून पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे, ते वीस जुलैपर्यंत हे अधिवेशन सुरू राहणार आहे. तुम्ही बघितलं असेल माध्यमातून किंवा प्रेसच्या माध्यमातून की आपल्या मतदारसंघासाठी जिथे जिथे आपल्याला आवाज उठवायचा असेल त्याकरता आपण नेहमीच अधिवेशन काळात आवाज उठवलेला आहे. कालच ई एस I hospital जे आपल्या इथे सातपूरमध्ये आहे तिथे अत्यंत दुरावस्था झालेली आहे. जवळपास चाळीस वर्षापासून हे हॉस्पिटल आहे, प्रचंड गळत आहे, कर्मचारी नाही, त्याचबरोबर तिथे साधन सामुग्री नाही. जर एखादी गर्भवती महिला असेल आणि तिला जर सोनोग्राफी करायची असेल तर त्याकरता सुद्धा पुरेशी साधनं नाही. त्यामुळे ह्या याचा सुद्धा काल हा विषय घेऊन तातडीनं तिथे जे मंत्री होते त्या विभागाचे त्यांनी लगेचच आठ दिवसात मीटिंग घेऊन तिथे जे जे काय काम असतील ते करून देऊ अशी ग्वाही काल दिली. त्याचबरोबर आपल्या मतदारसंघात परवाच एक चुनचाळ्यामध्ये एक मुलगा बांधकामाच्यासाठी जे खड्डे खोदले जातात आणि पावसात पाणी साठतं त्या पाण्यामध्ये बुडून तो मृत पावला आणि त्यामुळे अशा दोन ते तीन घटना आपल्या नाशिकमध्ये एवढ्या आठ दिवसात घडल्या. त्याकरता सुद्धा आपण विधान भवनात ही सूचना मांडली आणि त्याला सुद्धा सकारात्मक प्रतिसाद असा मिळाला. त्यामुळे अशा आपल्या मतदारसंघासाठी सतत जे जे काय आवश्यक आहे ते सतत आपण विधान भवनात असेल, आपल्या या परिसरात असेल, अधिकाऱ्यांमार्फत असेल, जी कामं आपल्याला जास्तीत जास्त करून घेता येतील त्याकरता आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करून ही कामं करून घेण्यासाठी झटत असतो. खरं तर गेल्या दहा वर्षापासून आपण सगळ्यांनी माझ्यावर विश्वास टाकलेला आहे आणि मला माहिती आहे की आता मी एक कुटुंबातली आपल्या घटक झालेला आहे. तुमचं मतदारसंघ, आपला मतदारसंघ हा एक कुटुंब झालेला आहे आणि कुटुंबाप्रमाणे आपण सर्वजण एकमेकांना सांभाळून एकमेकांची काळजी घेऊन हे काम करत असतो. जवळपास या दहा वर्षात सिडको असेल, सातपूर असेल किंवा चुंचाळे असेल, असा खूप मोठा मतदारसंघ आपला आहे आणि प्रत्येक ठिकाणच्या समस्या आज वेगळ्या आहेत. अगदी पाथर्डी फाट्याच्या कोपऱ्यापर्यंत आपला मतदारसंघ आहे आणि आपल्या इथले बरेच लोक आज पाथर्डी फाट्यावर सुद्धा राहायला गेलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक ठिकाणच्या समस्या या वेगळ्या आहेत. एम I D C असेल तर एम I D सीच्या वेगळ्या, तिथल्या रस्त्यांच्या असतील. प्रामुख्याने आज शहरात जर कुठेही गेलो आपण तर मुख्य समस्या ही रस्त्यांची आहे. आज कुठल्याही भागात जा, परंतु रस्ते हे करणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने आज सुद्धा हा विषय आपल्या विधान भवनात दिलेला आहे आणि त्यावर सुद्धा आपले अधिकारी आहेत त्यांच्याकडून विचारणा केली गेलेली आहे. त्यामुळे लवकरच आपल्याही रस्त्यांची कामं ही लवकरात लवकर मार्गी लागणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तीन वर्ष झाले आपल्याकडे नगरसेवकच्या निवडणुका या झालेल्या नाही आहेत आणि त्यामुळे खरं तर नगरसेवक निधी आमच्या ताई असतील किंवा इतर जे नगरसेवक असतील, सतत नगरसेवकच्या निधीतून जे जे कामं त्यांना शक्य होती ती त्यांनी आतापर्यंत जवळपास पाच वर्ष चांगलं काम त्यांनी इथे केलेलं आहे. एखादे अनेक नगरसेवक मी बघितले की नगरसेवकची मुदत संपली की आता मी काही नगरसेवक नाही, त्यामुळे तुम्ही माझ्याकडे कशाला आले, मी काही काम करू शकत नाही, असे रडणारे अनेक आहेत. तरी पण भारतीय जनता पार्टीच्या विचाराचे जे लोक आहेत ते त्यांना जेवढं शक्य आहे ते काम सतत करत राहतात. मग ते कोणाची समस्या अधिकाऱ्यापर्यंत नेणं असो, कोणाचं हॉस्पिटलचं काम असो, कोणाचं पोलीस स्टेशनला काम असो, ॲडमिशनचं काम असो, कोणतंही काम असो, परंतु त्या तुम्ही कधीही पाहिलं असेल सगळेच पदाधिकारी कुणालाही जर तुम्ही सांगितलं तर ते तत्पर असतात. आणि त्यामुळे खरं तर आपण बघतो की सतत कार्यरत असणारे लोक हे प्रत्येक प्रभागात असेल, प्रत्येक परिसरात असेल, हे आवश्यक असतात. त्यामुळे मी आपल्याला आता या निमित्ताने सांगणार आहे, आमच्या आधीच्याही बऱ्याच वक्त्यांनी आपल्याला सांगितलं की ती, तीन ते चार महिन्यात महानगरपालिकेच्या निवडणुका या आहेत, ऑक्टोबरमध्ये निवडणुका होणार आहेत आणि आपण प्रत्येकाने ऑनलाईन म्हणजे आपल्याकडे प्रत्येकाकडे मोबाईल आहे, कॉम्प्युटर आहे किंवा ऑनलाईन आपण बघू शकतो. आपली नावं पहिले आपलं तपासा, कारण आता मतदार नोंदणी ही सुरू आहे आणि त्यामुळे आपल्याला आपल्या हक्काचं मत हे जर द्यायचं असेल तर आपण प्रत्येकाने आपलं नाव मतदार यादीत तपासणं, त्याचबरोबर आपल्या पूर्ण कुटुंबाचं मत हे आपण तपासून घेणं ते गरजेचं आहे. त्यामुळे मला वाटतं जर नसेल तर त्याचे फॉर्म भरून देणं किंवा ऑनलाईन नोंदणी करणं हे सुद्धा आवश्यक आहे.
तीन वर्षापासून या प्रभागांना नगरसेवक नाही आहेत, तरी देखील माजी नगरसेवक जे आहेत अतिशय चांगलं काम आपल्या सर्व समस्या सोडवण्याचं आमदार सीमाताईंच्या माध्यमातून प्रयत्न करतायत. आणि सीमाताई असल्यामुळं जरी महानगरपालिकेची निवडणूक नाही झाली तरी या प्रभागाची विकास गंगा, गंगा काही थांबलेली नाहीये. त्याच्यामुळे एकदा सीमाताईंसाठी जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन आणि आभार देखील व्यक्त केला पाहिजे. आज आपण बघतो या भागाचा.
हा एक एकदम चांगल्या कामाचा शुभारंभ आहे. फक्त मला एकच सांगायचं आहे की कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका येणाऱ्या काळात. पण भारतीय जनता पार्टीचे आमचे जेवढे काही पदाधिकारी आहे, जेवढे काही कार्यकर्ते आहे, हे आपल्या सेवेत चोवीस तास अहोरात्र आहे. त्यामुळे आपल्या कुठल्याही समस्या असतील तर कुठल्याही आमच्या पदाधिकाऱ्यांना आवर्जून सांगा, आपली समस्या सुटल्याशिवाय राहणार नाही. कारण या सगळ्या कामांमध्ये आम्हाला अमूल्य मार्गदर्शन आणि जी साथ आहे ती आमच्या आदरणीय सीमाताईंची आहे आणि त्यांच्या साथीच्या जोरावरच आणि भारतीय जनता पार्टीच्या विचारावर या संपूर्ण परिसराचा आम्हाला अजून विकास करायचा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात देखील या परिसराच्या विकासासाठी आम्ही नेहमीच कटिबद्ध आहोत. ज्या कामाला ताईंनी होकार दिला आणि त्याचं भूमिपूजन झालं याचा कालावधी काही फार नव्हता, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे दिलेला शब्द आणि विकास करणं हे नाव फक्त आमदार सीमाताई हिरे आहे. त्यामुळे ताई, मी प्रभाग क्रमांक अठ्ठावीसच्या संपूर्ण आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने, त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक अठ्ठावीसच्या सगळ्या नागरिकांच्या वतीने मी आपले मनपूर्वक आभार मानतो व येणाऱ्या काळातही असंच आमच्या पाठीशी आपलं प्रेम असू द्या. आम्ही या परिसराचा विकास आपल्या मार्गदर्शनाने करून दाखवू, एवढीच ग्वाही मी सगळ्या उपस्थितांना देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रस्ता बऱ्यापैकी खूप खराब झालेला होता. सातत्याने ठोके सर आणि मी, वैभव सर आणि प्रतिभाताई यांच्या मागे लागून आम्ही सीमाताईंचा बऱ्याचशा पाठलाग केला की या रस्त्याचं काम करा करा. आणि ताईंनी पहिल्या याच्यात आम्हाला हो सांगितलं आणि या रस्त्याचं काम मार्गी लागलं. त्याबद्दल मी सगळ्यांच्या वतीने, जे मान्यवर बसले सगळ्यांच्या वतीने ताईंचे आभार मानतो. Thank you.
या काँक्रिटीकरण कामामुळे शुभम पार्क, Mhasoba Nagar आणि Rameshwar Nagar या परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असून सुरक्षित आणि सोयीस्कर दळणवळणाची सुविधा प्राप्त होणार आहे. कार्यक्रमाला भाजपचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, मंडल अध्यक्ष डॉक्टर वैभव महाले, माजी नगरसेविका प्रतिभा पवार, रश्मी हिरे, अमोल पाटील, शरद फडोळ, अशोक पवार, ज्योती कुवर, सुशील नाईक, आदित्य दोंदे, ज्ञानेश्वर पाटील, प्रवीण सोनवणे, अनिल मटाले, यशवंत पवार, सुनील बोराडे, मधुकर कोकितकर, संदीप पवार, निलेश सरोदे हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.